नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा मराठीतून व्हिडिओ घेऊन आले आहे. आज मी तुमच्यासाठी आणला आहे कोल्हापुरी झणझणीत मिरचीचा ठेचा. हा कोल्हापुरी स्टाईल आपण ठेचा म्हणा किंवा खरडा म्हणा, खूप सुंदर होतो आणि खूप चविष्ट लागतो. भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही कधीही खाऊ शकता. तर चला आपण बनवूया कोल्हापुरी झणझणीत ठेचा. तर चला मंडळी, आज आपण बनवतोय खरडा किंवा ठेचा, पण आज आपण बनवतोय कोल्हापुरी स्टाईल. ही माझ्या आजीची रेसिपी आहे, मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. तर इथे मी मिरच्या घेतल्यात, तर मिरच्या मी अशाच घेतल्या आहेत, फक्त दोन मूठ होतील एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत मी. आता ह्या मिरच्यांना काय करायचं आहे आपल्याला, असं तोडून तुकडे करून घ्यायचं आहे. तुकडे ह्याच्यासाठी करायचे आहेत की आपण जेव्हा भाजू मिरची तेव्हा उडू नये, त्यासाठी आपण असे तुकडे करून घेणार आहोत. आणि मी इथं घेतले अर्धी वाटी लसूण. हो, अर्धी वाटी. मी लसूण भरपूर वापरते आणि त्यामुळे टेस्ट खूप छान येते खरड्याला. आणि एक मूठ होईल एवढी कोथिंबीर एवढं घेतलं आपण. आणि दाण्याचं कूट घेणार आहे किंवा शेंगदाणे घेणार आहोत. मी इथे कढई तापत ठेवली आहे. मी लोखंडी कढईत बनवणार आहे आज, त्यामुळे कढई मी तापत ठेवली आहे. आता त्यामध्ये आपण मिरच्या घालून घेऊया. तेल आपण आत्ताच नाही तेलाचा वापर करणार, फक्त मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. छान अशा चांगल्या भाजल्या जातात विना तेलाच्या मिरच्या. पसरून घेऊया अशा, म्हणजे छान भाजल्या जातील. ही कढई सुद्धा मी कोल्हापूरवरूनच घेऊन आलेले. महालक्ष्मी मंदिराच्या बाहेर खूप सारी चांगली लोखंडी भांडी मिळतात आणि खूप व्हरायटी असतात. तुम्ही कधीही गेला तर तुम्ही आणू शकता, खूप छान छान भांडी मिळतात तिथे. आता मी लसूण घालून घेणार आहे यामध्येच. लसणाला पण आपण छान असं भाजून घेऊया आणि यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तेलावर आता आपण छान मिरची आणि लसूण भाजून घेऊया. ह्यातच मी थोडेसे जिरे घालून घेणार आहे आणि भाजून घेऊया जिऱ्यासोबत.
जिरे आपल्याला जास्त वापरायचे नाहीयेत, अर्धा चमचा घातलेत मी जिरे, नाहीतर जिऱ्याचा वास येतो मग. आता मी शेंगदाणे घालून घेते. तर मी ते अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, तेही आपण छान ह्यासोबतच भाजून घेऊया. शेंगदाणे आणि लसणाचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपला खरडा एवढा तिखट होणार नाहीये, जास्त तिखट नाहीये आणि आपल्याला चांगला खाता येणार आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खरड्याला खाऊ शकता आणि आठ दहा दिवस चांगला टिकतो. फ्रीजच्या बाहेरही टिकतो आणि फ्रीजमध्ये तर जास्त काळ टिकतो. पहा, आपण थोडे आता याला गार होऊन देऊया आणि नंतर वाटून घेऊया. आता मी ह्यातच कोथिंबीर घालून घेणार आहे. गॅस बंद झाल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता गार करून याला आपण वाटून घेऊया. तुमच्याकडे जर पाटावर वरवंटा असेल तर त्यावर वाटू शकता, खलबत्ता असेल तर त्यावरही वाटू शकता, पण माझ्याकडे नाहीये, त्यामुळे मी मिक्सरला जाडसर अशी भरड काढणार आहे. जास्त वाटायचं नाही याला, फक्त थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. खरडा वाटून झालेला आहे. आता मी त्याच कढईत एक पळीभर होईल एवढं तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यामध्ये जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. हे पहा, असं जाडसर वाटून घेतलंय मी, ते घालायचं आहे आपल्याला ह्यामध्ये. परत आपल्याला थोडंसंच परतायचं आहे, कारण की खरड्याला टेस्टही छान येते आणि टिकतोही चांगला, त्यासाठी आपण परत त्याला परतून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
पहा कसा झालाय आपला कोल्हापुरी झणझणीत खरडा. झालाय ना छान? खूपच छान होतो आणि खूपच टेस्टी होतो. मी याआधी एक खरड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, ती पण तुम्हाला आवडलीच आहे. ही पण तुम्हाला नक्की आवडेल. तर असेच बनवून खा आणि कसा झालेला खरडा ते सुद्धा मला सांगा. आणि माझं चॅनल Anisa ka zaikaa ह्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.